नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी अतिसंभाव्य 50 प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे 50 प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा, पक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील खग. पहा, पक्षी या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत. बघा, या 4 शब्दापैकी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 देवता या ठिकाणी स्त्रीलिंगी या ठिकाणी असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालील शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, वल्लभ या ठिकाणी शब्द आहे, तर वल्लभ या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, वल्लभ म्हणजे पती, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, साक्षर या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी साक्षरचा बघा विरुद्ध अर्थी शब्द निरक्षर या ठिकाणी साक्षर या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी काय विचारले, आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा अनेक शब्दाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगाय, आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा, तर त्यांना पुरोगामी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी या ठिकाणी आपल्याला उभयान्वयी अव्यय या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. उभयान्वयी अव्यय या ठिकाणी खालीलपैकी कोणता शब्द आहे? बघा, या ठिकाणी 4 बघा पर्याय आहेत. उभयान्वयी अव्यय या ठिकाणी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा, परंतु या ठिकाणी उभयान्वयी अव्यय असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक आठवा पहा, पुढील बघा पर्यायापैकी विशेष नाम आपल्याला ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 मुंबई या ठिकाणी विशेष नाम असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक 9 पहा, या ठिकाणी आपल्याला पूर्ण भूतकाळाचं वाक्य ओळखायचं आहे.
बघा या ठिकाणी चार वाक्य आहेत. या चार वाक्यापैकी आपल्याला पूर्ण भूतकाळाचं वाक्य ओळखायचं आहे. बघा मी अभ्यास केला होता हे वाक्य पहा पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 10वा पहा, आप्पा हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला शब्द आहे? बघा आप्पा हा शब्द बघा कन्नड या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 11वा बघा, तू तेथून निघून जा. बघा हे वाक्य आहे कोणत्या प्रकारचं वाक्य? बघा तू तेथून निघून जा हे वाक्य आहे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे आज्ञार्थी वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 12वा बघा, आई वडील हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा? बघा आई वडील हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? बघा आई वडील बघा हा शब्द सामासिक या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामाने रावणाला मारले. बघा हे वाक्य खालीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा रामाने रावणाला मारले हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा भावे प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपसर्ग बघा शब्दांना खालीलपैकी केव्हा लागतात? उपसर्ग हे शब्दांना खालीलपैकी केव्हा लागतात? बघा उपसर्ग बघा हे शब्दांना तर या ठिकाणी पूर्वी लागतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15वा बघा, मांजर या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. मांजर या शब्दाचं आपल्याला अनेक वचन या ठिकाणी करायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक 1 बघा मांजर या ठिकाणी आपलं अनेक वचन या ठिकाणी योग्य या ठिकाणी रूप राहील. प्रश्न क्रमांक 16 बाबा दोनदा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? दोनदा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण? दोनदा. बघा दोनदा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. आवृत्तीवाचक या ठिकाणी योग्य आवृत्तीवाचक संख्या विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता शब्द हा सामान्य नाम आहे? बघा या ठिकाणी 4 शब्द आहेत. या 4 शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला सामान्य नाम ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील परराष्ट्र या ठिकाणी सामान्य नाम असलेला शब्द राहील. प्रश्न क्रमांक 18 बघा, प्रामाणिकपणा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? प्रामाणिकपणा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं नाम आहे? बघा प्रामाणिकपणा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील भाववाचक नाम या प्रकारचं ते नाम आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? झोंबी या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा झोंबी आनंद यादव बघा झोंबी या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तो मुलगा खेळत आहे. बघा वाक्य आहे, या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. तो मुलगा खेळत आहे बघा वाक्य आहे, वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तर ऑप्शन क्रमांक अपूर्ण वर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लक्ष्मीकांत या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? लक्ष्मीकांत बघा या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? बघा लक्ष्मीकांत या शब्दामध्ये बहुविग्रही समास या प्रकारचा समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोती या शब्दाचं अनेक वचन रूप आपल्याला करायचं आहे. मोती या शब्दाचं अनेक वचन रूप आपल्याला करायचं आहे. बघा मोतीचं बघा मोते, ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अथवा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? अथवा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? बघा अथवा बघा विकल्पबोधक या प्रकारचे या ठिकाणी अव्यय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ऊनहून बघा हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? ऊनहून बघा हे प्रत्यय कोणत्या एका विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर पंचमी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक झेंडूची फुले हा काव्यसंग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? झेंडूची फुले बघा हा काव्यसंग्रह आहे खालीलपैकी कोणाचा काव्यसंग्रह आहे? बघा झेंडूची फुले बघा हा काव्यसंग्रह प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच केशव कुमार यांच्या ठिकाणी काव्यसंग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी रोज अभ्यास करत असे. बघा मी रोज अभ्यास करत असे हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, रीती भूतकाळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सदाचार या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी? सदाचार या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक व्यंजन संधी या ठिकाणी या शब्दामधली संधी राहील. प्रश्न क्रमांक बघा खरे खोटे. बघा खरे खोटे या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचं बघा समासाचं बघा खरे खोटे या शब्दामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रकारचा समास आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, आरती प्रभू हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? आरती प्रभू हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, आरती प्रभू हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं टोपण नाव आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, चिंतामण त्र्यंबक खानोलकर. बघा या कवींचं आरती प्रभू या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, नुसती उठाठेव खोगीर भरती. बघा ही पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? नुसती उठाठेव खोगीर भरती ही पुस्तके खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 2 राहील, पु ल देशपांडे यांची या ठिकाणी पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भालचंद्र नेमाडे यांना खालीलपैकी कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला? भालचंद्र नेमाडे यांना खालीलपैकी कोणत्या वर्षी ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक 1 राहील. बघा सन 2014 या वर्षी बघा भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील विष्णुदास भावे यांना पहा मराठी रंगभूमीचे जनक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा आध्यात्मिक, बघा या ठिकाणी बघा शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता आध्यात्मिक शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी शुद्ध शब्द असलेला पर्याय राहील. प्रश्न क्रमांक दुर्विपाक या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. दुर्विपाक या ठिकाणी बघा शब्द आहे, या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. दुर्विपाक बघा दुर्विपाक म्हणजे बघा वाईट परिणाम या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, घुबडांची राहण्याची जागा त्या जागेंना खालीलपैकी घुबडांची राहण्याची जागा त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, घुबडांची राहण्याची जागा ती जी काय जागा त्यांना ढोली या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. आधी जन्मलेला, बघा आधी जन्मलेला शब्द समूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा अग्रज या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. इतश्री होणे, बघा इतश्री होणे म्हणजे बघा त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील समाप्त होणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकाच जातीचे शब्द एका पाठोपाठ येत असतील तर खालीलपैकी कोणत्या प्रकारची विरामचिन्हे वापरतात? बघा एकाच जातीचे शब्द एका पाठोपाठ बघा येत असतील तर स्वल्पविराम या ठिकाणी स्वल्पविराम या प्रकारची विरामचिन्हे वापरतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उद्यापासून परीक्षा सुरू होईल. बघा हे वाक्य कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? उद्यापासून परीक्षा सुरू होईल, बघा हे कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा हे केवल वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दाचा समास आपल्याला बघा पुढील शब्दाचा समास आपल्याला ओळखायचा आहे. अनादी, बघा अनादी बघा नत्र बहुविग्रही समास ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपला योग्य समास राहील. प्रश्न क्रमांक उपसर्ग घटित शब्द या ठिकाणी आपल्याला उपसर्ग घटित या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा वरीलपैकी सर्व या ठिकाणी उपसर्ग घटित या ठिकाणी शब्द राहतील. प्रश्न क्रमांक संकोच या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा. संकोच या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला संकोच, बघा संकोचचा बघा विस्तार या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समूहवाचक शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा फुलं झाडांचा खालीलपैकी काय असतो? बघा फुलं झाडांचा खालीलपैकी काय असतो? बघा फुला झाडांचा बघा या ठिकाणी ताटवा असतो. ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 16 पहा, खालीलपैकी कोणती भाषा बघा मराठी या भाषेची मूळ भाषा? बघा खालीलपैकी कोणती भाषा बघा मराठी या भाषेची मूळ भाषा आहे? बघा संस्कृत बघा ही भाषा मराठी या भाषेची या ठिकाणी मूळ भाषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनुनासिकांना खालीलपैकी काय म्हणतात? अनुनासिकांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील. अनुनासिकांना बघा परसवर्ण या ठिकाणी अनुनासिकांना म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्रीलिंगी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा आग, नाग, राग स्त्रीलिंगी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा आग या ठिकाणी स्त्रीलिंगी या ठिकाणी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लागून तयार होणाऱ्या नामांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा विभक्ती प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय बघा लागून बघा तयार होणाऱ्या नामांना बघा सामान्य रूप या ठिकाणी असं म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 20 बघा, अरे तुला शोधायला सारा गाव पालथा घातला. बघा हे या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्यामध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? अरे तुला शोधायला सारा गाव पालथा घातला यामध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा अतिशयोक्ती अलंकार या ठिकाणी या वाक्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, तो नेहमीच लवकर येतो. बघा तो नेहमीच लवकर येतो या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा काळ आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.